नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे चॅनलवर स्वागत. श्रोते हो, तुमच्या घरात पाल दिसताच तिच्यावर एक वस्तू टाकायची आहे, घर पैशाने भरेल. जवळपास श्रोते हो, आपल्या सर्वांच्याच घरात पाली असतात. हिवाळ्यापेक्षा उन्हाळ्यामध्ये त्या जास्त असतात. काही जण या पालीला घाबरतात, बरेच जण त्यांचा तिरस्कारसुद्धा करतात. पण श्रोते हो, शास्त्र असे सांगते की या पाली आपल्याला शुभ फळ देखील देऊ शकतात. भारतामध्ये असे अनेक मंदिर आहेत ज्या ठिकाणी पालींची पूजा केली जाते. त्यापैकीच एक मंदिर म्हणजे श्रीरंगम रंगनाथ स्वामी मंदिर. या मंदिरामध्ये पालींची चित्र कोरलेली आहेत. असे म्हणतात की या ठिकाणच्या पालींचे जे दर्शन घेतात त्यांना दुप्पट देवदर्शनाचा लाभ होतो. श्रोते हो, शगुनशास्त्रानुसार या पाली आपल्याला भविष्यातील घडणाऱ्या घटनांचे संकेत देत असतात. तुम्ही सकाळच्या वेळी जेवण करताना जर तुम्हाला पालींचा आवाज आला तर श्रोते हो, लवकरच तुम्हाला शुभ बातमी मिळणार असते किंवा एखादे शुभ फळ तुम्हाला मिळणार आहे. जर या पालींचे भांडण होताना तुम्हाला दिसले तर तुमच्यासोबत वादविवाद नक्कीच होणार आहेत, मग ते कुटुंबात होतील किंवा बाहेर होतील. श्रोते हो, दिवाळी हा खरं तर खूप शुभ सण मानला जातो. अशा या दिवाळीच्या रात्री आपल्याला जर पालींचे दर्शन झाले तर तुमच्या घरामध्ये वर्षभर सुखसमृद्धी नांदणार आहे. श्रोते हो, मी तुम्हाला पाली संबंधीचा एक असा उपाय सांगणार आहे की ज्यामुळे तुमच्या घरात माता लक्ष्मींची कृपा सदैव राहील, तुमच्या घरावर धनाची वर्षाव होईल. श्रोते हो, तुम्हाला तुमच्या घरात ज्यावेळी एखादी पाल दिसेल, भिंतीवर पाल दिसेल, त्यावेळी ताबडतोब ज्या देवघरात तुमच्या देवघरातील कुंकू आणि तांदूळ घेऊन या. असे हे कुंकू आणि तांदूळ या पालीवरती टाका आणि त्यानंतर हात जोडून तुमचे जे काही मागणे असेल ते मागा किंवा तुमची इच्छा बोलून दाखवा. श्रोते हो, हे कुंकू आणि तांदूळ पालीवर फेकल्यानंतर जी तुम्ही इच्छा मागाल ती इच्छा तात्काळ पूर्ण होते. माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होतात, तुमच्या घरावर प्रसन्न होतात, तुमच्या पैशासंबंधी ज्या समस्या असतात त्या समस्या सुटतात, धनप्राप्तीचे नवनवीन मार्ग उभे होतात. श्रोते हो, असा हा उपाय आपण नक्कीच करून पहा. श्रोते हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कुटुंबियांना, मित्रपरिवाराला जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे आपण एक सदस्य व्हा, ही आपल्या सर्वांना विनंती. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.